नमस्कार आणि बातमी मूर्तिजापूर येथून येते आहे. बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी अकोला पोलिसांच्या वतीने धडक मोहीम हाती घेण्यात आली असून मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक अजित जाधव यांनी बेशिस्त वाहन चालकांच्या विरोधात कारवाईचा बडगा उभारत जणू कंबरच कसली असल्याचे चित्र पाहायला मिळते. मूर्तिजापूर शहरात ट्रिपल सीट दुचाकीस्वार, अल्पवयीन दुचाकीस्वार, विना हेल्मेट वाहन चालक, मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या बेशिस्त वाहन चालकामुळे होणारे अपघात रोखण्यासाठी त्याचप्रमाणे वाहन चालकांना शिस्त लावण्याच्या अनुषंगाने मूर्तिजापूर शहर पोलिसांनी कंबर कसली असून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक व वीर भगत सिंग चौक येथे सायंकाळच्या वेळेस वाहतूक पोलिसांसह शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव, पोलीस उपनिरीक्षक आशिष शिंदे, अरुण मेश्राम रस्त्यावर उतरून बेशिस्त वाहन चालकांना वाहतुकीच्या नियमाचे पालन करण्याचे धडे देते. शहरातील पंचेचाळीसहून अधिक वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या तसंच बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई केली. या पोलिसांच्या कारवाईमुळे मात्र बेशिस्त वाहन चालकांमध्ये मोठी शिस्त पाहायला मिळते आहे. पोलीस प्रशासनाच्या नागरिकांकडून या कारवाईचे कौतुक सुद्धा केले जात आहे. यावेळी शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक अजित जाधव यांच्या प्रमुख मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक आशिष शिंदे, अरुण मेश्राम, नंदकिशोर टिकार, मंगेश घाटे, सचिन वैराडे, पवन बोडखे, वाहतूक पोलीस चे विनोद कुमरे, रवी जाधव, नामदेवाडे, हरिदास सोळंके, योगेश दामधर, कृष्णा यारमुले आदी शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी तथा कर्मचारी उपस्थित होते.
माननीय पोलीस अधीक्षक साहेब आज ज्यावेळेस मिटिंग झाली, मीटिंगमध्ये त्यांनी काही निर्देश दिले की विजिबल पोलिसिंग असली पाहिजे आणि ट्रॅफिकचे जे काम आहे ते जर व्यवस्थित केलं तर आपण निश्चितच अपघाताचं प्रमाण खूप कमी करू शकतो. मग या नाकाबंदीमागे तो एक उद्देश आहे की विजिबल पोलिसिंग, आणि या नाकाबंदीतून आपण प्रबोधन सुद्धा करत आहोत की याच्यातून जे अपघात घडतात तर त्याच्यामध्ये कुठंतरी आळा बसेल, प्रमाण कमी होईल, या मागचा हा उद्देश आहे.
सर, अल्पवयीन धारकांवर काही कारवाई?
अगदी बरोबर आहे. जर अल्पवयीन मुलं जर आपल्याला वाहन चालवताना आढळली तर आपण सदर वाहनाचे जे मालक आहेत, त्यांचे पालक आहेत, यांच्यावर आपण कायदेशीर कारवाई करतो.
सर, हेल्मेट सक्तीचा कुठेतरी मागचे जे एस पी साहेब होते त्यांनी हेल्मेट सक्ती केली होती, तर आपल्या मूर्तिजापुरात सुद्धा हेल्मेट सक्ती होईल?
अगदी बरोबर आहे की एक सर्वे आहे की त्या सर्वेनुसार जर अपघाताचं जर प्रमाण पाहिलं तर अपघातातील कॅज्युअलिटी आहे ती चाळीस टक्के कॅज्युअलिटीचं प्रमाण जर हेल्मेट वापरलं तरी कमी होऊ शकतं. आणि हा तांत्रिक सर्वे आहे की हा आपण ज्यावेळेस हायवेवर वाहन चालवतो त्यावेळेस आपण जर हेल्मेटचा वापर केला तर अपघातामध्ये निश्चितच कॅज्युअलिटीचं प्रमाण कमी होते आणि आपण त्या कारवाई देखील ज्यावेळेस आपण हायवेच्या नाकाबंदी आहेत त्यामध्ये आपण ती प्रभावीपणे राबवतो.
सर, काय संदेश द्याल सर आपण आमच्या माध्यमातून?
आपल्या माध्यमातून मी.
अ,
त्यांना हा संदेश देऊ इच्छितो की आपण वाहन चालवताना काळजी घ्या. येणारा काळ हा पावसाळ्याचा दिवस आहे. हेल्मेटचा वापर करा, सोबत गाडीचे कागदपत्र ठेवा. कोणीही मद्यप्राशन करून गाडी चालवू नका, कारण आपल्या घरी कोणतरी आपली वाट पाहत असते. आपल्या वाहनाचं वेग मर्यादा ठेवा, का तर वेगावर मर्यादा असते तर पुढचे जे अपघाताचे अनुचित प्रकार घडतात ते टळतील.